Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? बालाजी तिरुपती बालाजींना गोविंद नाव कसे पडले आणि ते कोणी पाडले त्याची एक कथा आहे, ती मी आज तुम्हाला सांगेन. एकदा देवाचे देव महादेव आणि श्री विष्णू बोलत बसले होते. बोलता बोलता श्री विष्णूंनी महादेवांना विचारले, ए परमेश्वरा, मी आताळ पाताळ ब्रह्मलोक इंद्रलोक सगळे बघितले, पण मी अजून तुम्ही तयार केलेले कैलासवासच बघितले नाही आणि मला ते बघण्याची इच्छा आहे. त्यावेळी देवाचे देव महादेव म्हणतात, त्यात वेळ कशाला, उद्याच या आमच्या कैलासामध्ये. आणि श्री विष्णू त्या गोष्टीला तयार होतात. देवाचे देव महादेव हे कैलासामध्ये जाऊन श्री माता पार्वतींना जाऊन सांगतात की आपल्या कैलासवासामध्ये उद्या श्री विष्णुदेव येणार आहेत, तर आपलं कैलासवास सुंदर आणि छान दिसलं पाहिजे याची काळजी घ्या. आणि पार्वती पण त्याप्रमाणे कैलासवास कसं सुंदर दिसेल आणि कसे सजवायचे याचा विचार करू लागली. माता पार्वती विचार करत बसली असतानाच तिथे एक गाय येऊन शेण घातली. माता पार्वतीला ते बघून माता पार्वतींना उपाय सुचला का गाईच्या शेणापासूनच पूर्ण कैलासवास सारून घ्यावे, किती सुंदर दिसेल, छान दिसेल असं वाटले तिला. आणि माता पार्वतींनी कैलासवासीमधल्या सगळ्या स्त्रियांना एकत्र बोलाविले आणि सगळ्या स्त्रियांना सांगितले, उद्या आपल्या कैलासवासामध्ये श्री महाविष्णू येणार आहेत, तर आपले कैलासवास छान आणि सुंदर दिसलं पाहिजे. यासाठी कैलासवासीमधल्या जेवढ्या गायी आहेत तेवढ्या सगळ्या गायींची शेण एकत्र करा आणि ते पाणी घालून पूर्ण कैलासवास सारवून घ्या आणि सगळीकडे रांगोळीही काढा आणि फुलाने सगळे सजवा. कैलासवासीच्या मुख्य दरवाजाजवळ आंब्याच्या ढाळाचे तोरण लावा, रांगोळी काढा आणि फुलाने मुख्य दरवाजा सजवून घ्या. कैलासवासीच्या सगळ्या स्त्रियांनी माता पार्वतीचे बोलणे ऐकून सर्व आनंदाने काम करू लागले आणि अशाने कैलासवास सुंदर आणि छान दिसू लागले. दुसरी दिवशी श्री महाविष्णू वैकुंठातून निघाले. अंगावरती अलंकार, कपाळ्यावरती गंध, गळ्यात तुळशीची माळा, शंख, चक्र, गदा आणि गरुडावर बसून ते निघाले आणि कैलासवासामध्ये आले. तिथे श्री महाविष्णूंचे स्वागत करण्यासाठी सगळे सज्ज झाले होते. श्री माता पार्वती, देवाचे देव महादेव, श्री गणेश आणि कार्तिकेय, नंदी आणि इतर सगळी विष्णूंचे स्वागतासाठी सज्ज झाले होते.
देवाचे देव महादेव विष्णूंच्या स्वागतासाठी दरवाजावर जवळ येऊन उभे राहिले होते. श्री महाविष्णू कैलासात आल्यावर कैलासाची एक फेरी मारली आणि ते शिवजवळ आले आणि ते शिवजवळ येऊन शिवजींना विचारले, हे परमेश्वरा, मी कैलासाची एक फेरी मारली. कैलास खूप सुंदर आणि छान आहे, पण मला कशाचा तरी वास आला आणि तो वास मला खूपच आवडला, पण तो वास कशाचा आहे? त्यावेळी देवाचे देव महादेव श्री माता पार्वतींना विचारले, ए पार्वती देवी, हा वास कशाचा आहे? त्यावेळी माता पार्वती म्हणाल्या, हा वास तर गोविंदचा आहे. आणि तसेच शिवही श्री विष्णूंना मोठ्या आवाजाने सांगितले, गोविंद गोविंद असे म्हणाले. तिथे असलेल्या सर्वांना असे वाटले की श्री विष्णूंचेच नाव गोविंद आहे आणि तिथली सगळी लोक त्यांना गोविंद गोविंद असे बोलू लागले. हे ऐकून श्री विष्णू खूप आनंद झाले आणि गालातल्या गालात हसू लागले. हे पाहून देवाचे देव महादेव श्री विष्णूंना म्हणाले, इथून पुढे हे नाव तुमचेच असेल. जे तुमचे भक्त तुमच्या आशीर्वादासाठी तुमच्याकडे येतील, गोविंद गोविंद म्हणतील, त्यांचे कष्ट आणि संकट दूर करा. अशाप्रमाणे श्री विष्णूंचे नाव गोविंद पडले. तुम्ही तिरुपती बालाजीला गेलासा तर तिथं बघा, सगळी भक्त आशीर्वाद घ्यायला आलेली सगळी लोक तिरुपती बालाजींना गोविंद गोविंद ह्याच नावाने हाक मारली जाते. गोविंद गोविंद हाच जप म्हटला जातो. तिरुपती बालाजीला गेले की सगळीकडे गोविंद गोविंद हेच ऐकू आलं येत असतं. श्री Swami समर्थ. माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा.